आईस्क्रीम नंतर खायची उसळ खाल्ल्यावर.
काय रे?
इकडे.
आईस्क्रीम जेवण झाल्यानंतर, मिसळ खाल्ल्यानंतर.
हा. सगळ्यांना खाणार नाहीये.
नाही नाही, आता नाही, नंतर.
घरी गेल्यावर खाईल.
हा, घरी गेल्यावर जाताना घेऊ आपण.
त्यांना जाताना
नंतर आहे मिसळ
तू जेवण
खायला
खाल्ल्यावर.
करणार नाही सांग त्याला.
जेवण नंतर तरी पण आईस्क्रीम खातो.
नाही नाही, पहिले मिसळ खाऊन घे. आपण मिसळ खायला आलो ना.
फिनिश केल्यावर घेऊन जाशाल का?
हा, बस. हात धुवायचे का तुला?
हे धुवायचे.
हा,
हे धुवायचे, तुम्ही धुवा.
मिसळ पॉइंटला आलो आणि त्याला शीतलला खायची होती मिसळ आणि माऊलीलाही बाहेर फिरायचं होतं.
पावणे अकरा.
आज खरं नाशिकला जायचा प्लॅन होता, पण कॅन्सल झाला आमचा.
नाही नाही, मिसळ खा. एक सँडविच बनव.
बोलवा त्यांना सँडविचला.
सँडविच खायचं?
हा.
सँडविच आहे का दादा?
एक द्या सँडविच पण द्या, एक सँडविच.
सँडविच असेल तर सँडविच द्या एक.
सँडविच पण द्या. लस्सीचा डब्बा किती मोठा आहे, घ्यायची का?
कुठे? हा, लस्सीचा आहे का डाबा? त्याच्यात तर काय लस्सी नाही, पाणी आहे. पण पाणी पाणी
काय लस्सी असेल त्याच्यामध्ये, फिनिश झाली
नाही नाही, लस्सी लस्सी वेगळं आहे.
ते इथं पाणी आहे.
असेल.
हा, कटिंग करायची का माऊली आज?
पाणी. हा.
बर,
तेल नाही लावलं बरं का मी आज केसांना, सिल्की ठेवली. त्या बघ कसे वर चालू राहिले त्याच्यामुळं
त्याची ना बारीक कटिंग करू आज.
ए, मी सँडविचला बनवला.
एकदम बारीक कर. सांगितलंय सँडविच आण. हे बाळा सँडविच आहे का?
सँडविच द्या बरं.
सँडविच बनव. अरे वा वा, सँडविच बनवताय तुझं सँडविच.
आल्या दोन प्लेट मिसळ आली आहे. तर बघा आता या ठिकाणी मिसळ पाव बघा.
अरे वा मठ्ठा.
किती रुपये थाळी आहे आपल्याकडं? ऐंशी. ऐंशी रुपये.
तू आधीच खायचं.
हा सँडविच बनवताय बघ त्याला सँडविच.
ऐंशी रुपये थाळीमध्ये बघा काय काय दिलं त्यांनी. गुलाबजाम, इकडे कसली रस्सा आहे, कढी वाटतं, इकडं दही, मिसळ, हा एवढा मोठा पापड, त्याचबरोबर आता मठ्ठा पण दिला, एवढी बिसलेरी पण आहे आणि पाव, कांदा, लिंबू ऐंशी रुपयामध्ये.
कढी कढी, कांदा लिंबू, मठ्ठा गार गार. इथली मिसळ आहे ना छान असते.
नक्की ना?
हा म्हणून म्हणले खाल्लेली दोन तीन वेळेस ना, त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं इथंच चाल. मला आज झाले कधी खाई, लई भूक लागली.
हा हा ना माऊली, खाय पटापट मिसळ आता.
माऊली खायची तुला देऊ?
नाही, मला खायचं मला.
त्याला सँडविच खायचंय त्याच्यामुळं.
बरं बाबा, गरम होऊन राहिले.
मला सँडविच खायचं.
सँडविच होत आहे ना, ते बघ बनवून राहिले ते काका त्या बाय. पाहिलं का?
हे बा इकडे बनवून राहिले.
बाय.
मिरच्या पण तळा बरं का गरमागरम. तर मित्रांनो या मिसळ खायला गरमागरम मिसळ आहे, पाव आहे. माऊलीसाठी सँडविच तयार करून राहिले काका. खातो का मिसळ?
काय?
नाही,
पापड काय ना, सँडविच खायचंय याला. काय बाळा आता मस्त गरम गरम आहे.
हे माऊलीला आलाय गरमागरम सँडविच.
वरती बसू का? वर बस तो, चप्पल काढ. मग सारखं तिकडं बस बस, काय नाही बस. गुलाबजाम देऊ का तुला थोडा? हा
नाही.
कसं झालं सांगा.
आपण कुठे? नाही, नाही.